Hi guys, Kusum YouTube channel तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर चला, आज मी रेसिपी बनवणार आहे. कोणती राखेची सांगा आपल्या यूट्यूब फॅमिलीला.
तर आज तुमच्या आवडत्या कुसुमताई रेसिपी बनवत आहेत चीज सँडविच. आणि चीज सँडविच कसं काय बनवत आहेत, काय काय मेनू असणार आहे, कारण तो कोणत्या कोणत्या मेनूने ते चीज सँडविच तयार होणार आहे, तर शेवटपर्यंत बघत राहा Kusum Rupavate ninety two YouTube चॅनलमध्ये हा व्हिडिओ. चला तर मग रेसिपी सुरुवात करूया.
तर हे बघा, मी आत्ताच आणलं पुदिना. तर पुदिना कशासाठी?
ही
तर चटणी बनवायसाठी पुदिना.
हम्म ही पुदिनाची ग्रीन चटणी बनवणार आहे मस्तपैकी.
हा, आणि हा आहे ब्रेड,
आणि याच्यामध्ये आहे ब्रेड आणि हे आहे
cube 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 cheese cube.
cheese cube आहे. आणि आपल्याकडे किती काकडे लागणार आहे बाई?
काकडी लागणार एकच, किती टाकणार त्याच्यामध्ये?
बस.
एक काकडी बस झाली की नाही गाईज पाच सँडविचला. आता मी पहिला पहिल्यांदा आता मी ना पुदिन्याची चटणी कशी बनवतात ते मी दाखवते.
टमाटे टमाटे
तर बघू शकता गाईज, एक काकडी, दोन टमाटे, त्याच्यासोबत एक छोटासा कांदा घेतलाय मी. अजून काय घ्यायचं बाकी का? खरंच ना, बघा बरं.
आणि आपल्याकडं आपण बटाटे पण टाकतात उभ उबळलेले, पण आपल्याकडे बटाट्याची ऑलरेडी बनवलेली चटणी आहे, तर आपण ती टाकूया.
चटणी
तेही बघा
ऑलरेडी मी चटणी बनवली होती सकाळी. तर मला याचे बनवायचे होते आलू वडा, म्हणजे वडापाव,
वडा, पण ते कॅन्सल झालं प्लॅन. आणि आता आपण बनवतोय चीज सँडविच.
ते पण बटाट्याच्या चटणीचे. तर बघत राहा, दाखवले.
चीज क्यूब दाखवले का? तर चला मग बघत राहा.
आता मी चटणीसाठी ना पटापट आहे ना साफ करून घेते पुदिना. म्हणजे हे ना चांगलं
एक मिनिट.
हे मस्त कवड्या काड्या घेऊन यायचं गाईज. अशा कवड्या काड्या.
तर बघू शकता गाईज, मिरच्या घेतलाय, लसूण घेतलाय आणि आपण हा स्वच्छ धुवून घेऊया. पुदिना साफ झालाय मस्त आणि आपण हा असा दाबून आहे ना टाकूया याच्यात. तर हे बघू शकता मी मीठ आणि अर्धा लिंबूचा रस टाकून घेतलाय गाईज. थोडंसं मिस्टेक झाली, बंदच होता व्हिडिओ. तर हे बघा मी आता वाटते.
त्याच्यामध्ये लिंबाचा रस आणि मीठ टाकलंय ना, आणि आता वाटून घेऊ आपण. हा
हे बघा गाईज, कांदा, टोमॅटो आणि काकडी कट करून घेतली आहे. आता आपण सँडविच बनवू.
काय
कांदा, टोमॅटो, काकडी कापून घेतली आहे, आता आपण सँडविच बनवूया. चला मी आणि हे एकावर एक ठेवणार आहे, मी कट करणार नाहीये. तर बघू शकता आता मी बनवते.
दोन ब्रेड घेतलेले मस्तपैकी आणि त्याच्यामध्ये बघा आपण काय काय टाकतोय.
हम्म
हे बघा, पहिल्या बटाट्याची भाजी,
ही घेतली चटणी, हिला पसरून घ्यायची, कारण हे प्लेन बनवणार आहे मी. मिस्टरांना चटणी नाही लावली आहे याला.
पुदिन्याची चटणी आपण नाही खाते त्यामुळं फक्त बटाट्याची चटणी लावली मस्तपैकी.
हम्म तर याच्यावर मी चीज टाकून घेणार.
हे बघा मस्तपैकी चीज आलेले आहे बघा, बापरे, बघू शकता काय तुम्ही. बस बस बस,
हम्म बस का.
अशा प्रकारे बघा मस्तपैकी चीज टाकलेलं आहे.
आणि हे आता मी काकडी,
आणि हे बघा साईड जे आपण कापले होते काकडी, टमाटर आणि कांदा, हे बघा, वाव,
याला पण मी थोडी चटणी लावून घेणार आहे गाईज. लावू थोडीशी, कारण तुम्हाला काहीच नाही ना ते चटणी बिटणी. तर बटाट्याची चटणी लावून घेते परत.
एक नंबर अशी बघा बटाट्याची चटणी. अरे वा, क्या बात है, अरे वा, अरे वा,
हे बघा, याच्यावर परत चीज टाकून घेणार वरतून.
आणि हे बघा परत वरतून चीज आलेलं आहे, क्या बात आहे. म्हणजे खालून पण चीज आलेलं आहे आणि वरतून पण आहे.
हे मी माझ्या मनाने बनवते
आणि हे कुसुम रूप ते तुमचं कुसुमताईचं स्पेशल सँडविच आहे, हे चीज सँडविच घरगुती प्रकाराने बनवलेलं आहे.
आणि हे परत मी याच्यावर ठेवणार.
आणि हे बघा याच्यावर ठेवलेलं आहे. आणि आपण आपल्याकडे ओव्हन नसल्यामुळे आपण तव्यावरती फर्स्ट टाइम आपण करत आहोत. हे बघा मस्तपैकी.
आणि आता मी गॅस पेटवणार आहे, कारण मी गॅस पेटवला नव्हता.
हा, आणि त्याला हे करणार आहे, काय करणार आहे,
शेकून घेणार आहे.
त्याला शेकून घेणार आहे मस्तपैकी. हे बघा एक नंबर.
बटर कमी झालं.
अशा प्रकारे आपण घरगुती सँडविच बनवलेलं आहे सोप्या पद्धतीने. आणि आपण आता ते शेकून घेतल्यानंतर त्याला ग्राइंड केल्यानंतर आपण बघूया. बघा बटर पण टाकत आहे कुसुमताई तुमच्या. ओ बापरे, ते बघा बटर पण लावलं आहे. बाबा बाबा बाबा, अशा प्रकारे अमूल बटर पण लावलेलं आहे. बघा तुम्ही बघू शकता काहीच यप्पत. हे बघा अमूल बटर कुसुमताईच्या हातात, शपथ. हे बघा आता मस्त ते आपण शेकून घेत आहे आणि क्रिस्पी बनवत आहे त्याला.
हे बघा, आता होऊ देऊ मस्त क्रिस्पी.
आणि नंतर झाल्यानंतर आपण तुम्हाला दाखवू टेस्ट कशी आहे काय. चला तर मग बघूया. तर बघा दोन तर आपण ठेवलेले आहेत. बघा हा एक चटणीचा तुम्हाला दाखवायचा होता. हे बघा पहिला अशी मस्त पुदिन्याची चटणी तुम्ही घरगुती बनवू शकता. कुसुमताईने घरगुती बनवलेली आहे आणि पुदिन्याची चटणी लावलेली आहे बघा फर्स्ट. आणि त्याच्यामध्ये बघा बटाट्याची भाजी वरतून. हे बघा हा पुदिन्याचा आपण तुम्हाला दाखवत आहोत मस्तपैकी. बघा वाव, ही चटणी पुदिन्याची. आणि नंतर परत ब्रेडवरती आपण लावत आहोत. आणि आता आपण चीज चीज हे करून घेणार आहोत त्याच्यावरती. चीज टाक.
ते संपलं का?
हम्म बघा असं हे चीज क्यूब असतं.
स्टॉप करा.
बघा अठरा रुपयाला भेटतं आपल्याकडं. तुमच्याकडे कितीला भेटतं गाईज कमेंट करून नक्की सांगा तुम्ही.
एवढंच अठरा रुपये गाईस.
एवढूचं अठरा रुपयाला आहे चीज. हे बघा अमूलचं चीज आहे,
खायचं काय? अमोलचं आहे बरं का, अमोल आहे.
अमूल अमूल कंपनीचं चीज. हम्म
आम्ही असलं कुठलं पण नाही वापरत, ब्रँडेड ब्रँड कंपनीचंच घेतो आम्ही.
ब्रँडेड वापरतो. आणि हे बघा चीज आपण मस्त हे केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा कुसुमताई चीज टाका बस.
याच्यात मी खाली जास्त नाही वापरणार आहे, कारण वरतून पण येणार चीज.
हां, आणि आपल्या आल्या स्लाइड काकडीच्या आणि हे टमाटर मस्तपैकी आणि हे प्याज कांदा.
परत स्लाईड काकडी
आणि घरगुती चीज सँडविच बनवू शकता गाईज आणि तुम्ही एन्जॉय करू शकता, टेस्ट करून खाऊ शकता, भरभरून पोट भरू शकता.
परत आता याच्यावर चीज
आणि याच्यावर बघा कुसुमताई घरगुती पद्धतीने चीज सँडविच बनवत आहेत. आणि हे बघा परत चीज टाकलेला आहे आणि त्याच्यावरती तो चटणी लावलेला, पुदिन्याची चटणी लावलेला ब्रेड येणार आहे हे बघा. आणि आपण अशा प्रकारे ग्राइंड करायला ठेवतो, आपल्याकडे ओव्हन नसल्यामुळं. हे बघा मस्तपैकी पॅनवर ठेवत आहे बघा, मस्तपैकी अमूल बटर पण लावलेलं आहे.
पॅनवर ठेवणार आहे गाईज. आता एवढं आपल्याकडे नाहीये.
हे बघा मस्तपैकी तीन तीन आता फ्राय होतात आहे. आणि फ्राय झाल्यानंतर आपण टेस्ट करून तुम्हाला दाखवणार आहात. तर व्हिडिओच्या माध्यमातून शेवटपर्यंत मस्तपैकी ग्राइंड झालेलं आहे बघा पॅनवरती.
हे बघा, हो हे पण मी मारते पलटी.
हे बघा मस्तपैकी, हे बघा, हे बघा पलटी मारत आहे कुसुमताई.
हे बघा,
हे बघा, ओ एक नंबर.
तोंडाला पाणी आलं की नाही? कोणा कोणाच्या आलं सांगा, खरंच लाजू नका, मी पाठवते तुम्हाला फक्त हा सांगा.
अशा प्रकारे खालून ग्रीन झालेला, आता वरतून आपल्याला करायचं मस्तपैकी वरतून झालेलं आहे,
हा हे बघा किती क्रिस्पी झाले.
क्रिस्पी झालेलं मस्त.
ओव्हनची काय गरज आहे, आपला पॅन एकच नंबर, आपला पॅन जिंदाबाद.
हा
ओव्हनची काय गरज गाईज, काय तुम्ही पण.
चला तर मग आपण खाताना टेस्ट करून तुम्हाला दाखव.
हे बघू शकता गाईज, मस्तपैकी पाच असे सँडविच मी बनवून झालेली आहे, रेडी आहे. तर पटकन या आणि टेस्ट करा आणि सांगा. पण आम्हीच खाणार आहोत ते टेस्ट करून, तर आम्हीच सांगणार आहोत. तर चला बघूया टेस्ट करून.
तर सोनू आपला बघा टेस्ट करत आहे,
ओहे, एक नंबर.
आता मी करू का टेस्ट?
एक नंबर झाल्यावर आता कुसुमताई टेस्ट करत आहे बघा.
या गाईज मस्त खरपूस झालंय बघा,
लाजवाब, काही तोड नाही. घरगुती चीज सँडविच कुसुमताईच्या हातचं. आणि तू तुम्ही बनवू शकता एकदम सोप्या पद्धतीने पुदिन्याची चटणी, हां चीज, काकडी, टमाटर आणि कांदा घरगुती.
खरंच खूप छान झालंय गाईज, मस्त झालंय. तुम्ही पण बनवून बघा.
आणि जर बटाटा बॉईल केलेला असेल तर तेही टाकू शकता. आम्ही चटणी बनवली होती म्हणून आम्ही चटणी लावली. आणि अशा प्रकारे झालेलं आहे मस्तपैकी. चला तर मग हम्म.
आता राखीची टेस्ट करून सांगते. पूर्ण घास खा आणि मग सांगा.
हम्म.
एक नंबर आहे सॉलिड.
हम्म
हम्म.
एक नंबर आहे सॉलिड.
खरंच खूप छान झालेलं आहे मनापासून चीज सँडविच घरगुती पद्धतीने, सोप्या पद्धतीने तुम्हीही बनवू शकता. तर आपण रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा तुमच्या घरी. आणि चला तर मग आपण संपूया आणि भेटूया.
तर गाईज इथंच आम्ही पूर्णपणे संपवतो. तर नेक्स्ट व्हिडिओला
तर आपला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा.
अरे बापरे.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. तर भेटूया आपण लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.
नवीन व्हिडिओ येईपर्यंत आम्ही तोपर्यंत हे संपून घेतो.
सँडविच खाऊन.
Bye bye, take care.
like करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
धम्म सका धम्म रात्र.
सकाळ.
jay bhim, जय संविधान. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
चला, गुड नाईट.